धुळे महानगरपालिकेत घंटागाडीवर कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत असणारा विकी मोरे व त्याच्यासोबत असणारा भैया बेडसे हे दोघं व्यक्तींवर धुळ्यातील फाशी पूल चौकात काही अज्ञात व्यक्तींकडून भ्याड हल्ला करण्यात आलाय. यात दोघेही कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच महानगरपालिकेत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी एकजूट दाखवत हल्लेखोरांचा निषेध व्यक्त करीत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलंय.
मी सीटूचा कर्मचारी आहे. प्रवक्त्याच्या नात्याने मी आज इथं जमलेल्या माझ्या मित्रावर झालेला भ्याड हल्ला, या हल्ल्याच्या निषेधात आम्ही इथं आंदोलन करण्याच्या इच्छेत आहे. पण आमच्यावर झालेला हा जो हल्ला आहे, जर कोणी जर असा आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करत असेल आणि आम्हाला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला बिलकुल तयार आहे. आणि आमच्यावर हा झालेला हल्ला ज्या गुन्हेगारांनी केला आहे त्या गुन्हेगारावर जर हे झा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जन आंदोलन वापस करू आणि पूर्ण धुळे शहराला आम्ही वेठीस धरणार नाही, पण पूर्ण धुळे शहरावरती गाड्या बंद राहतील हे आम्ही संदेश देतो. फाशीपूल चौकात ही आपली गाडी घंटागाडी खाली करून येताना त्या घंटागाडीवर सुपरवायझरनी जेव्हा त्याला विचारलं ते तुझ्या गाडीचं वजन काय आलं भाऊ, तर हिने अमकं अमकं सांगितलं. तर त्याच्यावरती एक काय नाव ट्रॅक्टरचा कर्मचारी आला ना, काय त्याचं नाव, सूरज धुडके,
नाव सांगा नाही, नाव सांगा. सूरज सागर धुळकर
सागर धुडकर,
आणि कल्पेश चव्हाण
कल कल्पेश चव्हाण, हा हा जो तीन जण हे आले मारेकरी आणि त्यांनी त्या आमच्या ड्रायव्हरवर, घंटागाडीच्या ड्रायव्हरवर हमला केला, दगडफेक केली आणि त्याला चॉपरनी मारले.
कल्पेश चव्हाण आणि अशा आठ तीन जण आणखीन.
तर असे यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
गाडी खाली करायला गेलो होतो. गाडी खाली करून वापस आलो. तिथं आमचे सुपरवायझर थांबले होते, पंकज भाऊ नटवडे म्हणून. तिथे थांबले होते. मी त्यांच्याजवळ गेलो. तिथं तो एक भाऊ होता, त्यांनी मला लगेच धारदार शस्त्राने वार केला होता. बाहेर उतरल्यानंतर मला धारदार शस्त्राने वार केला. त्याच्यासोबत दोन तीन होते, त्यांनी दगड दगड पण मारले.